काय सगळं हे कचाळपणा कचाळपणा. सुनंदा, ए सुनंदा, सुनंदा,
काय हो, काय मामांजी?
अगं काय हा गबाळपणा? हा झाडली नाही, लोटली नाही तिथून,
अहो सकाळी तर लोटून काढले होते मी.
मग आणि कसा गबाळ झाला इथं? केर कसा काढ पहिला, घे झाडू, झाडू घेते, घे पहिला झाडू, लोट इथला,
हो लोटते की, दिवसभर तेच करत बसते नाही.
आवर पहिला, व्यवस्थित लोट दे, व्यवस्थित लोट, हा व्यवस्थित लोट.
हो लोटते की. हो.
काय हा गबाळपणा करत बसले इथं सगळं? हा इथं कचरा, कोपऱ्यात कचरा. हे पिशव्या इथं कुणी ठेवल्या? कुणी ठेवल्या ह्या पिशव्या?
अहो मामाजी, सकाळपासून 4 वेळा पसारा उचलला मी.
उचलतो पिशव्या, माझ्या अंथरुणावरती पिशव्या ठेवायच्या नाही तिथं. उचल पहिला, हा उचल.
हो उचलते की.
काय ते कुठं वाटेल तिथे गबाळा गबाळा करून ठेवायचा.
तेच करत बसते.
नालायकपणा. हा ते गाडी इथं कोणी लावली ते? कुठे गेला तो संजय? संजय, ए संजय, बाहेर ये.
काय हो मामाजी, त्यांनी बाहेर गेल्यात, काय काम आहे?
बाहेर गेला.
होय.
ही गाडी इथं कोणी लावली? ही गाडी इथं कोणी लावली?
आता म्हणजे ही गाडी सुद्धा आता मीच ढकलू का इकडे तिकडे? हा? काय हो मामांजी, तुम्ही प्रत्येक वेळेस किट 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 करताय? हा?
काय किटकिट लावली तुला?
अहो पहाटे 5 वाजल्यापासून मी कामात असते. धुणे, भांडी, स्वयंपाक, पाणी, नाश्ता, तुमचे कपडे, झाड लोट, किती काम करायचं हो?
मग करायला नको
अहो माझ्या घरी ना, माझ्या माहेरी इकडचा तांब्या तिकडं केला नाही मी, आणि तुम्ही नुसतं, अहो तुम्हाला एक साधा एक नोकर ठेवता येत नाही.
ते, आमच्या आमदार परवडत नाही ते.
अहो माझ्या घरी 4-4 नोकर आहेत, 4-4, माहितीये का तुम्हाला?
मग असतील तुझ्या घरी, तुझी बडच्या इथे मला नको आहे. माझ्या घरात माझ्या म्हणण्याप्रमाणे राहायचं.
मामांजी हे मला मुळीच जमणार नाही बघा.
हा का जमणार नाही
अहो मी तर लव्ह मॅरेज करून फसले म्हणते.
तुला? मी सांगितलं तुला मॅरेज कर माझ्या पोरग्याबरोबर म्हणून. हा
अहो तेव्हाच माझ्या डोक्यात आलं असतं ना तर केलंच नसते. हे बघा, इथं मला राहायचंच नाही, मुळात राहायचं नाही. हो तुम्हीच.
मग काय करतेस
हो जाते मी माझ्या माहेरी, जाते मी.
तू? थांब. त्या संजयने तुला लई डोक्यावर बसून घेतलाय. हा बायकोचा लाड करतोय, बायकोचा ऐकतोय बैल भाड्या. हा आत बसून आणून खाना काय काय खाताय काय? हा ह्या म्हाताऱ्या माणसाला बाहेर इथं झोपवताय. तू जाऊ नकोस, मी जातो निघून, मी जातो निघून.
आ काय सांगताय?
हा एक तर वेळेवर चहा नाही, निदान पाणी नाही. हा बायकोचा ऐकतोय तो आणि बायकोला लाड करतोय. माझा काही विचार करत नाही. त्यापेक्षा मीच निघून जातो इथून.
मामांजी विचार करा. हा
अगे चल.
आता आणि काय राहिलं? कपडे?
काय नाही,
अहो पिशवीत काय आहे त्या? अहो मामाजी तुमचे कपडे तर घेऊन जावा.
काय गरज नाही मला.
काय करता घेऊन जावा की एका दमातच आणि सगळा फेऱ्या व्हायला लागला. हा? काय फाटकी तुटकी कपडे आणि काय दुसरं यांचं काय प्रगती दिली यांनी म्हातारपणी आणि आम्हाला त्रास देत बसत्या डोक्याला ताप बसलाय माझा.
महिला आमचा अमरीशपुरी कायम इथं खाटावर बसलेला असते, आज काय दिसेना, काय भानगड?
Download this music on.
ए सुने, ए सुने, आमचा अमरीशपुरी कुठे गेलाय? दिसेना झालं, कुठे गेले? ये लवकर बाहेर. सुने, ए सुने, आलीस का बाहेर?
काय हो, काय झालं? घ्या पाणी.
अगं आमचा अमरीशपुरी काय दिसेना झालाय, कुठे काय गेले?
अमरीशपुरी तुमचं बाबा होय?
हा हा,
आता गेलं बघा भांडून बाहेर.
आणि परत भांडणं तुमची, हे काय कायम भांडणच असतात की तुमची, कवा मिटणार तुमची भांडणं? ही
सांगा की तुमच्या बाबासनी, मलाच काय सांगताय तुम्ही?
तुझंच काय तर कारस्थान असणार आहे ते.
होय, सगळं मीच कारस्थान करते. आणि तुमचे खडूस भाई ना लई शाने आणि लई शांत स्वभावाचे आहेत, होय की नाही?
अगं आमचं बाबाला असं का बोलतेस तू?
म्हणजे मी चुकते काय?
आता कोण चुकते आता, मी काय ते बघत बसू का? आता जरा सांभाळून घ्यायचं आमचं बाबाला.
अहो त्यांनीच मला सांभाळून घेत नाहीत माहितीये काय?
अगं तुला सांभाळून घेतात की त्यांनी, त्यांना काय फक्त स्वच्छता पाहिजे असते घरात,
अहो आणि किती स्वच्छ करायचो माझ्या
तेच असणार आहे कारण. अबघ सगळं ते कसं आहे, स्वच्छ पाहिजे आणि इकडे तिकडे पसारा बिसारा सगळं असते की नाही, ते सगळं आत नेऊन ठेवायचं सगळं, हे असं सांगितलं असतील तुला, त्यामुळे तू चिडले असतील आणि काहीतरी बोलले असतील
अहो दिवसभर मी कामातच असते ना, पहाटे 5 वाजल्यापासून काम करते मी.
तुला.
माझ्या आईच्या घरात मी तांब्या सुद्धा उचलून ठेवत नाही साईडला, आणि इतकी कामं करावी लागतात.
अगं मग इथं करायला नको काय, असं काय बोलतेस तू?
करते आणि वरून बोलून बी घ्यायचं काय तुमचं?
माझा बाबा का दारू पिते, तुला भांडते, काय बोलते? एवढंच ना सरळ स्वभावाचा आहे माझा बाबा, माहित आहे काय तुला?
होय
एवढंच कावल्यावर तुला तेवढंच राग येते, एवढंच ना मग
लई बास. हा लई सरळ स्वभावाचे बाबा तुमचे. आणि मी काय मेंटल झाली काय मग मी? हा अहो प्रत्येक वेळेस मी समजून घ्यायचं काय त्यांना?
झालं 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 आणि पण रडायला चालू केली पाहिजे. अगं त्यांना तू सांभाळून घे ग.
हो त्यांना समजून घेता येत नाही काय? अहो फक्त 2 टाइम जेवायचं आणि गप्प बसायचं. हो कशाला राहायची लांबट लावत बसायची म्हणते मी उगाच बिनकामाची.
अगं त्यांनी कसं आहेत माहिती आहे ना, चिडचिड स्वभावाचा आहेत त्याने, त्यांना तुला सांभाळून घेता येत नाही काय?
अहो पण हे कर ते कर. अहो मी माझ्या आई बाबाच्या घरात एवढी कामं कधी केलेत का?
अगं त्यांना सांभाळून घे ग तू.
मग त्याने बी मला सांभाळून घ्यायला पाहिजे. दोन टाइम खायचं आणि गप्प बसायचं बघा.
अगं तू मोठ्या घरची आहेस, आपलं लव्ह मॅरेज झाले म्हणून जरा चिडचिड करतात ते, तू जरा सांभाळून घे त्यासने.
मी सांभाळून घ्यायचं, फक्त मी सांभाळून घ्यायचं. अहो त्यांना बी सांगा की सांभाळून घ्यायला. अहो किती मोठ्या घराण्याची मी. काय भैया नुसतं मीच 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 समजून घ्यायचं. बाई डोक्याचं भाग माणूस.
अगं त्यांचं वय झालंय ग.
अहो वय झाले ना, मग दोन टाइम खायचं आणि गप्प बसायचं. नाही ते लांबड कशाला लावत बसायचं, हे कर ते कर असं कर तसं कर, कशाला पाहिजे हो यांना बिना कामाचं.
आता बायकोला समजून सांगू का बाबाला समजून सांगू? इथं माझं झाला लागलंय आता. ते गेल्या तर मलाच शोधायला पाहिजे.
हा हा हायला अमरीश पुरी म्हणजे माझा बाबा या लागलाय, म्हणजे आता जुळणं झाली.
काय अवतार काय केलायस हे? हा अरे पोरगा म्हणायला मला लाज वाटते तुला. नीट उभा राहा.
नीटच उभारलो की मग पाय माझं फिरते.
काय हे नीट उभारलायस? नालायक कोणा कुठला, हर बाजूला.
बर बाबा, पिशवी घालून कुठं चाललायसा म्हणायचं?
अरे त्याच्या बायकोच्या वैतागानं मी घर सोडून चाललोय, आता तू आणि पुढं.
बाबा कुणाच्या वयाचा का ना कशाला जातायसा? माझ्या झोपडीत चला, निवांत तिथे राहावा म्हणायचा.
हा? तुझ्याकडे येऊन आणि काय करू? तुझं पेन ते बघत बसू मी? हा रोज सकाळ संध्याकाळ पेतोय म्हणतात. जर मी इकडे गेलो तर तिकडंच ती बोंब आणि इकडे तुझी ही बोंब. अरे मी जाणार कुठं?
बाबा ते काय बी राहून दे, तुम्ही त्याचं घर सोडलं वैतागानं माझ्या घराला चला, तुम्ही मी घेऊन झाला तुम्हाला, तुम्ही कसा काय नाही चला माझ्याकडे या. ए तू कुठला आलास रे?
अरे तू कुठे घेऊन चालायस रे? हा रोज मर्दा पिऊन पडतो ते सांग पहिला, आणि बाबाला ठेव तुझं व्यवस्थित.
माझ्या घराला घेऊन झालं. अरे तुझी बायको माझ्या बाबाला घरातनं बाहेर काढल्या, मी घेऊन जाणार माझ्या बायको.
ए तू सोड, माझा बा आहे तो.
माझा बाले, ए माझा बाय, तू जा रे, तुझ्या बायको आहे, तुझी बायको आहे, माझ्याकडे बायको नाही, मी माझा बाबा आहे.
नाही मला अरे
तू सोड माझ्या बाबाला मी बाबा त्याची बायको आहे का नाही लय भांडखोर आहे, माझी बायको लय शांत आहे, तुम्हाला नाही काय पण बोलणार नाही, त्याकडे दोन माझ्याकडे चला चला.
नाही नाही अहो बाबा सांगतोय का, तिची बायको शांत असले तर बरोबर आहे, खरं ह्यो पिते तुम्हाला बघत नाही माहिती आहे ना, तुम्ही पहिला सांगत होता. चला तुम्ही माझ्याकडे चला चला चला.
म्हणजे पितले मग पिन नाही, मग मी पितोय माझ्या पाहिजे.
चला, मला कुठं जायचं नाही.
मग कुठे जाणार हो? बाबा तुमच्या पाया पडतो बाबा, चला माझ्या घरला चला, मी बायकोला समजून सांगतो, चला मी, चला तुम्ही ह्याच्या नादाला लागू नका ह्याच्या.
काय दारुडे कोण नादालाच लागत नाही. हे
चला बाबा, मी बायकोला समजून सांगतो. चला तुम्ही, सगळं व्यवस्थित सांगतो. बसा तुम्ही बाबा, बसा तुम्ही, बसा बसा हो बसा. सुने, अगं ये सुने,
काय हो, काय झालं व?
अगं बाबासनी पाणी घेऊन ये, जा लवकर.
घ्या पाणी.
नकोय मला.
अगं प्रेमानं दे की ग, प्रेमानं दे की.
पाणी घ्या पाणी.
घ्या बाबा, पाणी प्या की बाबा. बाबा पाणी प्या.
काय पाणी प्या?
आता दिले प्रेमानं.
अरे कशाच्या प्रेमानं? हा बघितलंस कसं वागते? आणि तुम्हाला मग काय म्हणलास? सगळं समजावून सांगितलं.
अहो आता सांगितले आता प्रेमान
सांगितलंस का समजा? हे बघ, मी एकच सांगतो, मला सकाळी बरोबर 9 वाजता चहा लागणार, तो मिळालाच पाहिजे. 12 वाजता जेवण लागणार, ते मिळालंच पाहिजे. काय?
करणार बाबा, सगळं करणार, प्रेमानं सगळं दिलं जाईल.
हा तिला सांग पहिले समजावून.
सांगतो सांगतो सांगतो, पहिला पाणी प्या बाबा.
नालायक कुठला, बायकांचा गुलाम.
तुमच्या मनाप्रमाणे सगळं होणार आहे घरात.
अरे ते साधे चड्डी बघ माझी, हा बघ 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 हे चड्डी. हा तिची कपडे किती स्वच्छ धुते, माझी चड्डी धुते का बघ, ते धुतले चांगली. हा आपल्या कपड्याशी साबण कशी लावते, माझ्या कपड्याला साबण लावते का? हा बघ ते
बाबा ते पडला असेल हो मातेत.
मातीत कसं पडतंय. अरे धुतलेलं नाही चांगलं. अरे आम्ही गरिबीतनं दिवस काढलेला आहेत, रोज नवीन नवीन कपडे वापरायला मला काही हे नाही, इस्टेट सुटली नाही माझी.
त्या मायला
तू कशाला आलास रे?
माझ्या बाबाच्या पेन्सिलवर तुमचा डोळा आहे म्हणूनच तू वडून वडून घेऊन आलास माझ्या बाला.
तू ये.
नुसता दारू पितोय म्हणतोय. बाबा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, माझ्या घरात चला, तुम्हाला काय पण कमी पडू देणार नाही मी. हे बघा ही चड्डी काय धुतल्या टाईट एक्सेल काय पाहिजे, एरियल फिरियल तुम्हाला म्हटलं रिन बिन काय नवीन कुठलं आलं ते पण घेऊन तुम्हाला नवीन चड्डी घेऊन देतो. या असल्यांच्या पाशी राहू नका.
अहो भाऊजी, नाही ते दंगा करू नका आमच्या दादा घरात येऊन. हं? गप्प बसा तुम्ही, घेऊन जावा तुमच्या बापांना लई कळकळ येत असेल तर. आणि किती स्वच्छ व्हायची कपडे. हा रोज एक दिवस आंघोळ करायचं चुकत नाही ह्यांचं. बसा तुम्ही.
काय तुम्ही काय 8-8 दिवस आंघोळ करत नाही वाटत. माझ्या बाय नाही दिवसात 4 वेळा आंघोळ करतोय, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री. माहिती काय?
भाऊजी आमची माप काढू नका तुम्ही. हा बायकांना रोज आंघोळ करावी लागत्या, ह्यांना ती कशाला हो, जरा चुकवायचं आंघोळ करायचं.
बस गया तू, गप गप बस. बाबाची पेन्शन म्हणत्या.
ओ बाबा, चलाव तुम्ही. हे काय सुधारणा मला
ए तू गपरे बाबा, तुमच्या मनाप्रमाणे सगळं होतं इथं. तू चल, उठ उठ, लय शहाणा आहेस, चल.
हे?
हा.
अरे माझ्या बापाचा पेन्शन भारी, तुमची दुखत्यात नारी आणि आम्हाला सांगतायसा. ए मी पुन्हा येणार येणार.
जा जा.
काय माझ्या बाला पेन्शन किती आहे माहित आहे काय?